गेल्या 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मुहूर्तावर आम्ही कर्जमुक्ती अभियानाचा प्रचार सुरू केला आणि त्याचा शेवट पुण्याला 19 मार्च साहेबराव करपे, मालती करपे, त्यांचे दोन मुलं, दोन मुली अशा सहा जणांच्या आत्महत्येचा स्मरण दिवस 39 वर्ष आम्ही तो स्मरण दिवस साजरा करतोय. असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपासून ते साहेबराव करपेंच्या स्मृतिदिनापर्यंत एक महिना जनजागरण करून 19 तारखेला पुण्याला आम्ही प्रचंड मोठा मोर्चा काढलेला होता कृषी आयुक्ताच्या कार्यालयावर आणि त्या ठिकाणी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. कर्ज, शेतकऱ्यांचं कर्ज हे सरकारचं पाप आहे, तेव्हा ते सरकारचं पाप सरकारनेच धुतलं पाहिजे. पुन्हा शेतकऱ्यांच्यावर कर्ज होऊ नये म्हणून सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी काढून टाकली पाहिजे. ऊसाच्या बाबतीमध्ये गेल्या वर्षाच्या गाळप झालेल्या ऊसाला 5,000 रुपये भाव दिला पाहिजे, नसेल तर कारखान्यात दोन कारखान्यामध्ये जे अंतराची अट आहे ती काढून टाकली पाहिजे. या 3-4 मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन सुरू केलं. याला प्रतिसाद म्हणून Maharashtra चे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी 21 तारखेला सभागृहामध्ये घोषणा केली. मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमुक्तीची समिती स्थापन केली. आम्हाला वाटलं की आता सरकारचं पावलं कर्जमुक्तीच्या दिशेने पडतात, परंतु दुर्दैव असं आहे की हे सगळे लबाड राज्यकर्ते निवडणुकीपुरती यांनी आश्वासनं दिली, पण आता परवा अजितदादांनी सांगितलं की ही कर्ज भरायला पाहिजेत, कर्जमाफी देण्यासारखी राज्याची परिस्थिती नाही. आणि मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की अजितदादा जे बोललेले आहेत ते सरकारची भूमिका आहे आणि सरकार सुद्धा कर्जमाफी करणार नाही, कर्जमाफीच्या विरोधी आम्ही आहोत. तेव्हा अशा लबाड लोकांना काय धडा शिकवायचा याच्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आम्ही इथं घेतलेली आहे. तर या पत्रकार परिषदेमध्ये सरकारला आम्ही सांगू इच्छितो की गावोगाव आता हलग्या घेऊन दौंड्या देऊन कर्जमुक्ती झालीच पाहिजे. कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे, या घोषणा गावोगाव आम्ही हलग्या वाजवून रोज सकाळ संध्याकाळ शेतकऱ्यांना जागृत करणार आहोत. साबळे जालन्यातले जे एक चांगले सरपंच आहेत त्यांनी दाखवून दिलेलं आहे सगळ्या Maharashtra ला आणि त्यांचा आदर्श Maharashtra तले सगळे तरुण शेतकरी घेतील आणि आपल्या आपल्या गावात या राज्यकर्त्यांना फिरू देणार नाहीत, कर्जमुक्ती घेतल्याशिवाय या हलग्या आता थांबणार नाहीत, हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. उद्या आम्ही 2 तारखेला सांगली जिल्ह्यातल्या कलेक्टरना या बाबतीतलं निवेदन देणार आहोत आणि 2 तारखेला क्रांतिसिंह नाना पाटलांचा पुतळा विश्रामबागला आहे, तिथून या कामाला आमच्या सुरुवात होणार आहे.
तिथून कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही निवेदन देणार आहे. तेव्हा या निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं. 2 तारखेला सकाळी 11 वाजता विश्रामबाग येथे जो क्रांतिसिंह नाना पाटलांचा पुतळा आहे तिथून आपल्याला कलेक्टर ऑफिसकडे जायचं आहे. सगळ्यांनी वेळेवर 11 वाजता उपस्थित राहावं ही माझी तुम्हाला विनंती आहे. ऊसाच्या दराच्या संदर्भामध्ये हा जो हवाई अंतराची अट घातलेली आहे 40 किलोमीटर, 25 किलोमीटर, परंतु Maharashtra त 25 किलोमीटरची अट पाळतंय कोण? ज्या ज्या वेळेला या लोकांना कारखाने काढायचे असतात त्यावेळेला यांनी हे कायद्याची अट मोडून टाकलेले आहे. अंतराच्या अटीच्या बाहेर जाऊन इथं आमच्या राजाराम बापू कारखान्यापासून काही 5-10 किलोमीटर अंतरावर वाघवाडीजवळ एक कारखाना सुरू होतोय, त्याच्या पलीकडे आणखीन वाटेगावला एक कारखाना सुरू होतोय. परंतु ज्यावेळेला राज्यकर्त्यांना कारखाना काढायचा असतो त्यावेळेला हे अंतराची अट झाकून ठेवतात. तर हे आम्ही चालू देणार नाही, आम्हालाही आता अंतराची अट नको आहे. तर हे साखर कारखान्यामध्ये अंतराची अट काढून टाकली पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे, पुन्हा कर्ज होऊ नये म्हणून सर्व शेतीमालावर निर्यात बंदी काढली पाहिजे. हे 14 तारखेपर्यंत, 14 एप्रिल या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे, जयंती आहे, त्या तारखेपर्यंत सरकारला आम्ही मुदत देतोय. हे जर का झालं नाही, आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, तर 15 तारखेपासून कोणताही शेतीमाल आम्ही रस्त्यावर येऊ देणार नाही, बाजारात जाऊ देणार नाही. दूध असेल, साखर असेल, फळं असतील, भाजीपाला असेल, शहराकडे जाणार नाही, याचा आम्ही काटेकोरपणे बंदोबस्त करणार आहोत. हे सरकारने ध्यानात घ्यावं. तुम्ही काही विचारणार का मी काय सांगायचं?
कसं आहे, तसंही म्हणलं तुम्ही
तुमचं दोन तीन मुख्य मुद्दे सांगा.
कसं आहे, तुम्ही प्रतिक्रिया आजच्या पत्रकार परिषदेत काय करणार ते प्रतिक्रिया द्या. Marathi ऑफिस करेल.
चालेल.
दादा मी
बसा की काय झालं?
झाल्या माझे दोन्ही बहीण वारल्या तिथं तिथं जावं मित्रांच्या कुठे त्या वारली, आता माती करून तिथे, त्यामुळे वेळ. दुसरा एक माझा मित्र रात्री मुस्लिम वारला आहे, तिथं जायला.
जा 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 जा
आणि एक गावातला मित्र मुंबईला मयत झालाय, ते आता येतो.
जा जा, बरंच काम आहे मागे तुमचं.
मयताचं काम आहे माझं, काय नाही आताचं काही नाही किंवा आताचं काहीच नाही.
लोगो दिसला पाहिजे.
अच्छा, घ्या घ्या, तुम्हाला जसं पाहायचं तसं घ्या.
लाईव्हला टाकू का? लाईव्हला टाकू का डायरेक्ट?
कसं तुम्हाला पाहिजे तसं,
नाही, कसं आहे, जास्त म्हणजे हे असलं तर लाईव्ह नको टाकायला, म्हणजे जास्त असं मोठी बातमी होणार असेल तर मग लाईव्ह नको टाकू, कटिंग मारायला बरं असून चला
जास्त म्हणजे काय तुम्हाला कसं पाहिजे ते बघा. लांब पाहिजे, छोटा पाहिजे, किती मिनिटात सांगायला पाहिजे मग?
तरी बाकी कट करून द्यायला पाहिजे. आज जे आंदोलन म्हणजे आज जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेचे म्हणजे काय उद्देश आहे आणि शेतकरी कर्जमाफी म्हणजे अजित पवारांनी नाकारली आहे, आज त्याची लास्ट डेट आहे, त्याबद्दल पवित्रा घेतला की कर्जमाफी याच्यासाठी तुम्ही आंदोलन उभं केलं, त्या संदर्भात तुमची काय?
सगळ्या पुढाऱ्यांनी काढलेल्या संघटना आहेत त्या, हे स्पष्ट होत आहे. तुम्हाला का बोलता नाही येत त्याच्यात? वायदे बाजारला पाठिंबा देणारे काही महामूर्ख आहे त्याच्यामध्ये. आमच्या संघटनांच्या पैकी वायदे बाजारला पाठिंबा देणारे महामूर्ख लोक आहेत त्याच्यात. नको वायदे बाजार आम्हाला, आम्ही पाहिजे म्हणतोय, पण पुढचं कळालं तर वाईट काय आहे त्याच्यात तुम्हाला? तर ते दरवाढीसाठी कारणीभूत ठरतंय, म्हणून या सरकारला ते नको आहे. शेतकरी संघटनेला कशाला पाहिजे, त्याला दर वाढायला नको आमचे. बरं, या परिसरात किती संघटना, बळीराजा काय, स्वाभिमानी काय, जय शिवराय काय, क्रांती काय, आणि सगळ्यांना रतीब सरकारचा. आम्ही काय एवढं घोड मारले, काय वाईट करायला लागलो आम्ही? यांच्या वागण्याने 1 रुपयाबरोबर $1 होता, स्वातंत्र्य मिळालं. डॉलरच्या तुलनेत रुपया घसरगुंडीला लागलाय. मनमोहन सिंग पाय उतार झाले तेव्हा 60 रुपयाला $1 होता. हे महाभाग तिथं आल्यापासून 60 रुपयावरून आता 87 रुपयाकडे गेला, 87 रुपयाला $1 झाला. किती घसरगुंडी व्हायची अर्थव्यवस्थेची. प्रति गरीबाला फटका बसतोय. ज्या लोकांना सरकारी तिजोरीतनं पैसे मिळत आहेत, महागाई निर्देशांकाप्रमाणे आमदार, खासदार, सरकारी नोकर, सातवा वेतन आयोग झाला, आता आठवा द्यायची तयारी चालली, आणि तिथं पैसे येतोय. हे आता हलगेवाल्याने सांगितलं ना तुम्हाला, 24% वाढ, आणि ते मागच्या 2 वर्षाची खासदारांना का द्यायची, अशी कशासाठी द्यायची सांगा ना.
आणि काय तुम्ही म्हणणार दादानं ते आणि ऊस नेऊन टाकायचा, तेवढे किती आतनं निघतील तेवढे त्याचे हमालीचे पैसे द्यायचे आणि सगळं चिपाडा सोडून बाकी सगळं आणायचं. गुळ आणत होतं, बाकीचं काय असेल ते आणत होतं. तो आजच्या घडीला आता तसा विषय नाही आहे. तुम्हाला पैसे मिळत नाहीत का? तर मिळतात. बाजारभाव काय चाललेत आता, जगात काय चाललंय, आज सबंध जगभर साखरेचे दर वाढून आले, त्यामुळे तुमची साखर निर्यात व्हायला लागली. आता तुम्हाला पैसे मिळाल्यावर पण तुम्ही आम्हाला देत नाही. हे कायम दाखवतात की एवढ्या हजार कोटीचा तोटा आहे, सरकार म्हणजे कारखानदारी अडचणीत आहे. अडचण तुमची निघायची कधी? हे खोटं आहे हो सगळं, अडचणीत आहे, हे खोटं आहे ना. अडचणीत परवडत नाही मग तुम्ही कारखानेच का काढताय? याचं काय उत्तर आहे का? मग कर्जमाफीला पैसे नाही म्हणतात अर्थमंत्री. आज तुम्ही Maharashtra तले लोक टाहो फोडून सांगतात त्या भक्ती मार्ग नको म्हणून आम्हाला, मग त्याच्यावर कशाला पैसे घालायला लागलाय? एका रस्त्याने पैसे दिले तर आमचं कर्ज फिटत असेल. मग तुम्हाला जे नको म्हणतात लोक, आंदोलन करतायत, ते रस्ता झालाच पाहिजे करणारच म्हणून तुम्ही मागे लागलाय. तुम्ही तिथं ज्यांची जमीन जाते त्याला जास्त पैसे देऊन त्याला फोडून घ्यायला लागलाय. हे कोण शिकवतंय तुम्हाला? मग नको म्हटल्याने गोष्ट करायचीच, जनतेला जे नको आहे ते पाहिजे ते मात्र द्यायचं नाही. नाही चालणार ना साहेब, नाही चालू देणार आहे.
नाही नाही, ज्या प्रकल्पात तोटा होतोय ते प्रकल्प परत आणखी तुम्ही वाढवता, मग चालवता का?
चालतच म्हणजे पैसे मिळतात त्याच्यात, कॉन्ट्रॅक्टरकडनं एक रकमी पैसे मिळतात त्याच्यात.
तोटा आहे तिथं जाच का?
इकडं आमच्याकडे कुठं जाईल मागायला प्रत्येकाला. त्याच्यापेक्षा तुझं कर्ज माफ झालंय देशाभर, तुझं झालं 500 दे, तुझं 3 लाख झालंय ते 2000, असं फिरून आमच्याकडनं पैसे गोळा करणं शक्य होत नाही. तिथं एकच कॉन्ट्रॅक्टर असतोय, त्याच्याकडनं सांगितलं त्याला तुला 2000 कोटीचं काम दिलंय, तो मुकाट्याने 200 कोटी इथं टाक, ते आणून टाकतो त्याचं त्याला. आणि म्हणून ते चालल्यात धंदे. याच्यात सापडलेले सगळे इकडनं उठून तिकडे गेले की पुन्हा क्लिअर होतात, चोख होतात, त्यांना काही दोष नाही त्यांचा. त्याच्यात कोणालाच नाही ना. आता किती प्रकारे हे लुबाडतात बघा. म्हणजे फ्युचर मार्केट म्हणजे वायदे बाजारामध्ये आम्हाला शेतीमाल घालायचा नाही, शेतीमाल जाहीरच करायचा नाही, तर त्याला घ्यायचंच नाही त्याच्यात. का बाबा असं सगळ्याला घेता आणि शेतीमाल तेवढा नाही घेत. शेतीमालाची निर्यात बंदी, तुम्ही मारुतीच्या मोटरी निर्यात करायसाठी पैसा पुरवताय, इन्सेंटिव्ह देताय का तर तुम्ही निर्यात वाढवली म्हणून. मग आम्ही निर्यात वाढत नाही का आमची? आम्हाला काही डॉलर मिळत नाहीत का? मग या तुम्हाला 50 वर्षाची आकडेवारी दिली आणि 10 सालापासून तुम्ही अशा पद्धतीनं आमचे लोक फोडून आमदार खासदार करता आणि त्याला बकोटीला धरून तुम्ही 8.5% रिकव्हरीचा बेस वाढवता, तुम्ही ही 5 अ सेक्शन काढून टाकता, म्हणजे उपपदार्थातलं काहीच देणार नाही मला. लोक काय झोपल्यात नाही सगळे, आमचा ऊस काय तुम्हाला फुकट द्यायचा आम्ही, ते माहीत नाही लोकांना अजून बऱ्याचशा. म्हणजे हे सगळ्यांना तुम्ही माहीत करून द्या, तुमचं काम आहे सगळं पत्रकारांचं. हे एकदा तुम्हाला सांगतो कळालं अशा हलग्या गावोगाव वाजतच निघणार आहेत बाहेर. काय फिरतायत पुढारी, तोंड घेऊन फिरायला जागा नाही कोणाला, कुठल्याही पक्षाचा असू दे त्याला गावोगाव फिरता येणार नाही. उद्या आम्हाला पाठिंबा दिला जयंत पाटलाच्या पक्षाने तिकडं कुठं पुण्यातल्या आंदोलनात, आठवतं का? नगरचे त्यांचे जे चिटणीस होते, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. म्हटलं तुम्हाला हे मान्य आहे का आमचं अंतराची रद्द व्हावी? काय म्हणले आम्हाला मान्य आहे, आता जातो, आता काही थांबून जमत नाही. मग काँग्रेसच्या लोकांनी पाठिंबा दिला. आज तुम्ही सत्तेत नाही म्हणून तुम्ही पाठिंबा देताय, पण तुम्ही सत्तेत आल्यावर हेच करणार आहे का? कशाला खोटं नाटक करताय? किंवा राजकारण याच्यात सुरू करू नका. तुम्हाला पटत असेल तरच यात या. तुम्हाला आता काय आणखी?